सोलापूर शहरात कैकाडी समाजाच्या वतीने आज भव्य क्रांती मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत हा मोर्चा शांततेत पार पडला. या मोर्चामध्ये कैकाडी, पामलोर, गाव कैकाडी आणि कुंची कोरवी समाजातील हजारो नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महिलांचा सहभागही लक्षणीय होता. समाजाच्या प्रमुख मागण्या म्हणजे कैकाडी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे आणि हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी आरक्षण देण्यात आल्यानंतर आता इतर समाज देखील त्याच गॅझेटनुसार आपले हक्क मागत आहेत. सोलापूरमध्ये झालेल्या या मोर्चात आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. मोर्चा दरम्यान समाजातील अनेक नेते, कार्यकर्ते आणि संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रशासनाकडे निवेदन देत सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कैकाडी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे आणि हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण मिळावे यासाठी सोलापुरातील सर्व कैकाडी समाज, पालमोर समाज आणि गाव कैकाडी समाज आलेला आहे. आणि हा मोर्चा जो निघाला आहे क्रांती मोर्चा नावाने छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते.
कैकाडी समाजाच्या नेते मंडळाने या राज्य सरकारला सांगत होतो की बाबा आम्ही ट्रायबल्स आहोत, ट्रायबल्स आहोत, आदिवासी आहोत, आदिवासी आहोत, परंतु हे सरकार म्हणत होतं.
कैकाडी समाजाचा एस टी आरक्षण, एस टी आरक्षण, कैकाडी समाजाचा
हैदराबाद गॅजेट लागू झालंच पाहिजे. हैदराबाद गॅजेट लागू झालंच पाहिजे.
सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला कैकाडी समाज, कैकाडी समाजाचे जे उप जाती आहेत, पामलोर, गाव कैकाडी आणि कोंची कोरवी, या सगळ्या समाजाच्या वतीनं आम्ही दोन सप्टेंबरला, आपल्याला माहीत आहे, दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनाने एक हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन एका मोठ्या समूहाला म्हणजे जमातीला मराठा कुणबी म्हणून त्यांनी रिझर्वेशन जाहीर केलं. त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये कैकाडी समाज म्हणजे आजच्या तेलंगणामध्ये आणि आजच्या आंध्रामध्ये आम्ही येरकुला, कुरवा, बजंती, कुरवा या जमाती ऑल इंडिया लेवलला एकच आहेत. त्या जमाती ह्या एस टी आरक्षणा म्हणजे शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणाचा लाभ घेतात. फक्त आणि फक्त महाराष्ट्र, देशभरामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच राज्यामध्ये we are not a part of S C S T. All India लेवलला आम्ही एस सी एस टीचे पार्ट आहेत.
दोन हजार सप्टेंबरच्या दोन हजार सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो जी आर आहे ती त्या जी आरची संपूर्णपणे जर अंमलबजावणी झाली तर महाराष्ट्रातील कैकाडी समाजाला एस टीचं आरक्षण ॲटोमॅटिकली मिळेल. याचं कारण एकशे तेविसाव्या घटना दुरुस्तीन्वये संसदेने प्रत्येक राज्याला एस सी एस टीच्या यादी कमी जास्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणून मायबाप सरकारला आमची विनंती आहे, गरीब समाज आहे, आम्ही ज ब्याऐंशी वर्ष तारेच्या कुंपणात होतो, आम्हाला कोणी ढुंकून बघितलं नाही. म्हणून आम्हाला विनंती करायची आहे, तुम्ही एस टीच्या रिझर्वेशन द्या, नाही दिलं तर पुढचं आमचं पाऊल आदिवासी पुणे विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा आहे. तिथून नाही झालं तर मुंबईमध्ये अमरण उपोषण आहे.
आम्ही या ठिकाणी मोर्चाद्वारे कलेक्टरांना निवेदन देत आहोत. गेल्या पस्तीस वर्षापासून आमची एकच मागणी होती की आम्हाला S T S S T प्रवर्गामध्ये सामावून घ्यावं. ॲक्च्युली बघता कायद्याच्या हिशोबाने तुम्ही जर बघितला, फक्त महाराष्ट्र जरी विचार केला तर काही ठिकाणी आम्ही एस सी एस टीमध्ये आहोत आणि सोलापूर म्हणा, गुजरात म्हणा, अशा काही ठिकाणी तुरळक ठिकाणी आम्ही अजूनही ओ बी सीमध्ये असं ओ बी टी विभागामध्ये मोडलं जातं. पण असं का आमच्या एका समाजाचे एका जातीचे असून एकमेकाशी रोटी बेटी असताना या महाराष्ट्रामध्येच फक्त एका त्याच समाजाला एका ठिकाणी दुसऱ्या कॅटेगरी आणि एका दुसऱ्या ठिकाणी तर दुसऱ्या कॅटेगरीमध्ये घालतात. यासाठी आम्ही अहोरात्र कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही मागणी करतो. कुठली जोर जबरदस्ती आम्ही करत नाही. रस्त्यावर उतरावं म्हणजे आम्ही आमच्या हक्कासाठी, अधिकारासाठी मांडतो. आम्ही आमच्या या सरकारला एकच विनंती आहे, हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी एस टी प्रवर्गात आम्ही मोडलं जातो ती लागू या ठिकाणी पण सगळ्या ठिकाणी आमचे लोक जिथं असतील. आता तुम्हाला सांगतो, भारतामध्ये बावन्न सेटलमेंट आहे, त्या सगळ्याच्या सगळ्या बावन्न ठिकाणी समाजामध्ये कैकाडी समाज, कैकाडी समाजाचे पोट जात अशा सगळ्या समाजांना एस टी प्रवर्गातच त्यांना समाज घेण्यात यावे, हीच आमची या मोर्चाद्वारे निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला जात आहोत.
थोड्याच वेळात जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन यांच्या मागण्या ते समोर ठेवणार आहे. जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर आणखीनही मोठ्या प्रमाणात त्यांनी मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे. पाहूया आपण. मी संतोष खासे, Jankranti News, सोलापूर.